हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला माहिती आहे सावित्रीबाई फुले कोण होत्या? सगळ्यांनाच माहिती आहे, मुलींना तर नक्कीच माहिती असलं पाहिजे, कारण की त्यांच्यामुळेच आपण शिकतोय, बोलतोय, जे काही करतोय जगामध्ये, जिथं जिथे कुठे जातोय, वावरतोय, ते त्यांच्यामुळेच आहे असं मला वाटेल. कारण की अं, भारताच्या ज्या मुली होत्या त्यांना शिकायचा ह- हक्क नव्हता. मुलं शिकत होती, पुढे जात होती. मुलींना शिकवण्याचा हक्क दे मिळवून देणाऱ्या ज्या होत्या त्या सावित्रीबाई फुले. आणि मेन रोल जो होता तो त्यांच्या नवऱ्याचा होता, कारण की त्यांच्या नवऱ्यांनी सावित्रीजींना शिकवायला लावलं म्हणून त्या शिकल्या आणि मुलींना शिकवलं. म्हणजे मला असं वाटतं की त्यांच्या नवऱ्याचं जेवढं श्रेय आहे ना, जर त्यांनी सावित्रीबाई फुले यांना शिकवलंच नसतं तर आज आपण इथं नसतोच. म्हणजे मी ना बोलू शकले असते ना व्हिडिओ बनवू शकले असते. नक्कीच ही चळवळ कोणीतरी केली असती, पण जे विचार त्यांनी केले, जे सहन त्यांनी केलं, मला नाही वाटत कोणी अजून सहन करू शकलं असतं. तर त्यांच्यासाठी मी एक खूप खास अशी पोएट्री लिहिली आहे, ती तुम्हाला आवडती की नाही ते नक्की सांगा. आणि सावित्रीबाई फुले यांचं म्हणजे ह्या खूप मोठ्या समाजसुधारक होत्या. त्यांनी शेवटी जेव्हा त्या मरण पावल्या तेव्हा ते प्लेग या नावाचा रोग आला होता आणि त्या रोगाची सेवा करता, म्हणजे रोगचे जे माणसं होते त्यांची सेवा करताना त्यांना मरण आलं होतं. तर त्यांच्यावर मी काही असं लिहिलं होतं फ्रेंड्स, की मी माझ्या कवितेला सुरुवात करते. तर लिहिलं काही असं होतं फ्रेंड्स, की एक सावित्री अशी जिच्यासाठी नवरा लढला, एक सावित्री अशी जिच्यासाठी नवरा लढला, तिला शिकवलं दुसऱ्यांना शिकवायला, तिला शिकवलं दुसऱ्यांना शिकवायला, कर्तव्य पार तिनेही पाडले धैर्याने, कर्तव्य पार तिनेही पाडले धैर्याने, पहिली शिक्षिका झाली ती, पहिली शिक्षिका झाली ती ज्योतिरावांच्या प्रयत्नाने, ज्योतिरावांच्या प्रयत्नाने, धाडस केले होते मोठे, धाडस केले होते मोठे, भिडेवाड्यात उघडली एक विद्येची खोली, भिडेवाड्यात उघडली एक विद्येची खोली, जिथे गाईल्या सरस्वतींच्या ओवी सरस्वतींच्या सोबती, जिथे गाईल्या सरस्वतीच्या ओवी सरस्वतींच्या सोबती, ती ठरली भारताच्या लेकीची पहिली शाळा, ती ठरली भारताच्या लेकीची पहिली शाळा, ती उघडता समाजाने फेकला सावित्री आईवर किती बरं रंग काळा, ती उघडता समाजाने फेकला सावित्री आईवर किती बरं रंग काळा, जिने रचल्या अनेक कविता तिच्यासाठी माझ्या काही ओळी, तिने रचल्या अनेक कविता तिच्यासाठी माझ्या काही ओळी, जिने पेटवली स्त्री शिक्षणाची क्रांती ज्योती, जिने पेटवली स्त्री शिक्षणाची क्रांती ज्योती, जिने पेटवली स्त्री शिक्षणाची क्रांती ज्योती. एक नमस्कार माझाही तिला, एक नमस्कार माझाही तिला, एक सावित्री अशी जिच्यासाठी नवरा लढला, एक सावित्री अशी तिच्यासाठी नवरा लढला. फ्रेंड्स, जी सावित्रीबाई फुले होत्या यांनी खूप सारी पुस्तके, खूप साऱ्या कविता, खूप साऱ्या ओव्या, खूप काही आपल्याला लिहून ठेवलंय, ते आपण वाचले पाहिजे असं मला वाटतं. आणि जे आपण बोलतोय, जे मी आज व्हिडिओ पोस्ट करतेय, मे बी त्यांच्यामुळेच आहे. अजून अशाच खूप साऱ्या पोएट्रीज, खूप साऱ्या कविता मला लिहिता आल्या तर मी नक्की लिहील अशा थोर माणसांवर. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पोएट्री सोबत, नेक्स्ट टॉपिक सोबत. Thank you for watching friends. Bye bye.